हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे, मजेत आहे. तुम्ही पण मजेत असाल अशीच अपेक्षा करते आणि देवापाशी प्रार्थनाही करते की तुम्हीही मजेत आणि मस्त असाल. तर आज ना मला माझ्याच किचनमध्ये यायची चोरी झाली. चोरी म्हणजे आहे ना, मी नायराला सोडायला शाळेत गेले ना, तेव्हा माहिती नाही घरामध्ये म्हणजे किचनमध्ये कुठून पाल आली मला माहिती नाही. आणि मी सगळ्यात जास्त पालेला घाबरते, तर मला खूप जास्त म्हणजे खूप भीती वाटते. तर त्यामुळे ना मी तिला बघितलं आणि नंतर मग मी विचार केला, नाही बाबा, तिला जाईपर्यंत तरी माझ्याने शक्य नाही आहे की मी तिथे उभं राहून स्वयंपाक करू. म्हणून मी चहा बनवला आणि तिकडनं सटकले आणि तिकडे जाऊन चहा पीत बसले हॉलमध्ये. नंतर मग मी हळूहळू आहे ना मध्ये मध्ये अशी चोरत चोरत येऊन बघत होते गेली की आहे. पण मग ती गेली, ती मला घाबरत होती की मी तिला, मला तेच समजलं नाही. ती पण गेली, मग पळाली तिकडनं. त्यामुळे मग अर्धा चहा पिला आणि आले, कारण मला नायराचा टिफिन तर बनवून झालेला होता, पण ताईंना जायचं होतं, मग त्यांना पण डबा द्यायचा असतो. त्यामुळे मग मी विचार केला आपण नाही जाऊन आणि सुरुवात करूया. म्हणून अर्धा चहा पिला आणि अर्धा चहा माझा तसाच राहिला. मग मी विचार केला तोपर्यंत तवा गरम होईल, तोपर्यंत मी पुढच्या कामाला सुरुवात करते आणि मग मी माझा चहा पीत पीत माझं काम संपवते. तसं आता आज मंगळवार होतं म्हणून माझा उपवास होता, माझं काही जेवणाचं टेन्शन नव्हतं. बाकीच्यांचं जेवणाचं त्याचीच तयारी करत होते, <laughs> त्याचीच तयारी चाललेली होती. तर एका साईडला पाणी गरम होत होतं. आमच्याकडे हीटर होतं, पण आमच्याकडे हीटरचं पाणी आवडत नाही, त्यामुळे मग ते हीटर आहे ना असंच बंद राहून राहून आहे ना ते खराब झालं. त्यामुळे मग हे बघा पाणी इतकं गरम इतकं गरम होतं ना, म्हणजे चपात्या करेपर्यंत आहे ना ज्याला पाणी उतरून द्यायचं ते पाणी उतरून द्यायला भेटत नाही ना, त्यामुळे मग ते असं उकळत राहतं. आणि मी एवढी घाई गडबड करून बनवलं आणि त्यांनी डब्बाच नेला नाही. <clears throat> त्यामुळे मग मी विचार केला की उगाचच एवढी घाई गडबड केली, त्यापेक्षा मी शांतपणे बसून चहा पिले असते आणि नंतर बनवलं असतं तर ते बरं झालं असतं. ते म्हटलं की मला नको डबा, मग त्यांनी नाही नेला. मग नायराच्या पप्पांना मंगळवारी बिना कांदा लसूणचं खातात, त्यामुळे मग तो पण प्रॉब्लेम होता. तर हे बघा पाणी तोपर्यंत असं उकळलेलं होतं, असं उकळलेलं होतं आणि हे उतरताना मला एवढी भीती वाटते ना की एक जरी ड्रॉप पडला ना तर बस माणसाचं कामच खतम. कारण एक ड्रॉप पडला म्हणजे त्याची भाजलेलं हे करेपर्यंत तर दुसरं अंगावरती पूर्णच सांडायची, तीच भीती वाटते. तर मग ते पाणी उतरून दिलं आईंना, तोपर्यंत लगेच दुसरं पाणी ठेवलं नायराच्या पप्पांचं गरम होण्यासाठी, कारण मग किचन मोकळं होत नाही, नाहीतर मग धुवायचं तसंच राहून जातं. इकडे काही पाणी 24 तास नसतं, पाण्याची वेळ असते, त्याप्रमाणे कामं करायची असतात, ज्याला करायचं असतं त्याला कळतं. तर मग हे बघा मस्त असे मटकीला मी काल ठेवलं होतं, मस्त मोड आले होते. म्हणून मग नायराचे पप्पा म्हटले की मला मटकीची उसळ बनव, त्यांना खूप आवडते मटकीची उसळ. तर मग एक बटाटा घालून आहे ना फक्त बिना कांदा लसूणचा असंच मसाला वगैरे घालून मी मटकीची उसळ बनवली. तर मटकीची उसळ कशीही बनवा, ती चांगली लागते. कांदा लसूण घाला किंवा नका घालू, खरोखर खूप टेस्टी लागते मटकीची उसळ, पण मोड आलेले पाहिजे, बिना मोडाची चांगली नाही लागत. मग एक बटाटा घालून बनवली आणि सकाळी बघा मस्त अशी पालक बटाट्याची भाजी बनवली होती. तर मी नायराला डबा दिला आणि एक चपातीला तसाच रोल करून दिला होता भाजी आणि चपातीचा.
आणि एका याला भाजी चपाती अशीच दिली होती, एकात भाजी एका चपाती. आणि हे बघा, फायनली जेव्हा स्वयंपाक करून होतो सकाळचा सगळं चहा नाश्ता वगैरे होतो तेव्हा किचनची कंडिशन आहे ना अशी असते. इथपासून सुरुवात करावं लागतं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी लास्टला दाखवते की किचन कसं होतं. त्याच्यामध्ये जी मेहनत करते ना बाई, ती तिची तिलाच माहिती असते की तिने त्याच्यासाठी किती मेहनत केली. बोलणाऱ्याला काय नाही वाटत की काय करता आणि काय नाही करत. तर मग अशीच मध्ये बेडरूममध्ये गेली होती तर मशीन होऊन ऑलरेडी मशीन कंप्लीट होऊन ती तिथल्या तिच्या जागेवरच होती, म्हणून तिला सरकवावं लागलं, कारण थोडीशी पुढं घ्यावी लागते मशीन, तेव्हा मग मशीन लावता येते, तिच्या जागेवर असतानाच नाही लावता येत. तर मग आले इकडे बेडरूममध्ये बघितलं तर मशीन तशीच होती, म्हणून मग मशीन पहिले सरकवून तिच्या जागेवर घेतली. आणि हे बघा फायनली किचन माझं इतकं मस्त असं वाटतं ना, जेव्हा मी हे किचन असं स्वच्छ केलेलं असतं तेव्हा माझं मन एवढं प्रसन्न होतं. आणि असं असेल ना तर मग काम करण्याचं पण मन होतं. ते राडा रपाटा ठेवून आणि संध्याकाळपर्यंत ठेवा ते मला नाही जमत. त्यामुळे मग सगळे घरातली कामं झाले, लादी वगैरे पुसून झाले, आंघोळ पांघोळ करून झाले. त्यानंतर मग माझ्याकडे थोडा वेळ होता, नायराला घ्यायला जायला आणखीन वेळ बाकी होता, म्हणून मग मी विचार केला तोपर्यंत भाजी साफ करून घेते, कारण मी दुपारी भाजी साफ करायला बसले ना तिला घेऊन आल्यानंतर तर मग मला भाजी साफ करता करता लेट होतं आणि मग ती झोपत नाही. ती मग अशीच ती ना मग जे झोपलेले आहेत ना त्यांना पण उठवत राहते आणि मस्ती करत राहते किंवा मोबाईल बघत बसते. म्हणून मग असं वाटतं नको, आपण अर्धी अगोदर केली आणि अर्धी नंतर केली तर होऊन जातं. म्हणून मग मी जाण्या अगोदर जेवढं होईल तेवढं काम संपवण्याचाच प्रयत्न करते, कारण ती आल्यानंतर मग तिला थोडं तिच्याजवळ जेव्हा मी झोपेल तेव्हाच ती झोपते, नाहीतर ती झोपत नाही. म्हणून मग मी जेवढी झाली तेवढी भाजी साफ करून घेतली. आज तर माझ्या जेवणाचा प्रश्न नव्हता, कारण मंगळवार होतं, माझा उपवास होता, त्यामुळे मग खाण्यापिण्याचं काही टेन्शन नव्हतं. म्हणून मग जेवढी झाली तेवढी साफ केली आणि गेले नायराला शाळेत घ्यायला. आणि तिकडनं रिटर्न आले तेव्हा तुम्ही अगोदर बघितलंच असेल, मी पाणी ठेवलेलं होतं, पाणी भरून पातेलं, त्याच्यावर ना मी हे फडके सुकायला ठेवते. आणि आज अचानकपणे माहिती नाही मी नायरासाठी, म्हणजे नायरा शाळेतनं आली ना, आता सध्या थंडी पडली तर मी तिच्यासाठी थोडंसं पाणी गरम करून तिला देते हातपाय धुण्यासाठी, कारण खूप थंड पाणी लागतं, ठेवलेलं जे पाणी असतं ते खूप थंड होतं. तर हे फडके त्याच्यावर मी ठेवलेले होते झाकणावर आणि गॅस चालू केला आणि गेले तिचे ड्रेस वगैरे तोपर्यंत काढून देण्यासाठी. तर ते फडके ना जळले आणि एकदम असं तिथे आग लागली किचनमध्ये. मला कपडे जळलेला वास आला म्हणून माझ्या लक्षात आलं की अरे मी पाणी ठेवलेलं, म्हणून पटकन येऊन बघितलं तो तोपर्यंत एवढं सगळं कांड माझ्याकडून झालेलं होतं. म्हणून पटापट मी ते फडके काढले, गॅस बंद केला आणि ते पाणी तिला उतरून दिलं. आणि ते सगळं झालं. नायराला तिचं जेवणाचं हे केलं. आता हल्ली माझं बाळ तर स्वतःच्या हाताने जेवण वाढून घेते, म्हणून तिचं ती भाजी चपातीचं वगैरे सगळं ठेवून दिलं, पाणी दिलं तिकडे. आणि मी राहिलेली जी भाजी आहे ती साफ करत करत एक चिक्की खाल्ली, उपवासाची राजगिऱ्याची चिक्की होती ती खाल्ली. आणि फायनली भाजी माझी साफ करून झालेली आहे. आणि आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.